नमस्कार, माय एफ एमची मी आहे R J Vaishnavi. Mahindra Tractors पॉडकास्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो तुम्ही ऑटोमेशन, मॅन्युअल हे सगळं ऐकलेलं असेल. हे फक्त कारपुरतं सीमित आहे का? तर नाही. मी तुम्हाला जसं सांगितलं की शेतकऱ्यांनी देखील आता ऑटोमेशन, मेकनायझेशन आणि टेक्नॉलॉजीचा वापर करून शेती करायला सुरुवात केली आहे. तर will you believe it? आणि त्याच विषयावरती आपण आज चर्चा करणार आहोत. भारतीय सवय आहे सर की जुन्या पद्धती धरून ठेवतो आपण, आपल्याला आवडतं टिपिकल गोष्टी करायला. पण ज्या लोकांनी तुम्ही सांगितलेले इनोव्हेशन्स स्वीकारलेले आहेत किंवा बदल शेती क्षेत्रात स्वीकारलेले आहेत, त्याचे मला काही उदाहरण द्या ना.
तर याच्यामध्ये बरेच शेतकरी आहेत का ज्यांनी आधुनिक नाही का आधुनिक आधुनिकतेची कास धरून आता नव्याने काम करताय, असे बरेच शेतकरी.
हं. हं. हं.
आणि आता बदल थोडासा फास्ट दिसतो पण आहे, कारण की आता थोडेसे जनरेशन्स, नवीन जनरेशन्स येत आहे शेती क्षेत्रामध्ये.
हं. हं, हं. हं.
आता माझ्याकडे एक उदाहरण आहे, नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यामध्ये मुल्हेर म्हणून गाव आहे.
हं. हां.
तर तेथील एक शेतकरी आहे गजानन जगताप नावाचे.
अच्छा.
तर हे जे गजानन दादा जे आहेत ना, ते माझ्याकडं दोन हजार एकवीस बावीसच्या दरम्यान आमचा त्यांचा संपर्क आला आणि मशीनच्या ट्रायल्स ते बघायला यायचे माझ्याकडं.
हं. अच्छा.
म्हणजे मशीनच्या ट्रायल्स त्यांनी बघितल्या, परंतु माझ्या विरहित तो कांदा शेवटपर्यंत कसा तयार होतो याचं कुतूहल त्यांनी सगळं त्यांनी ऑब्झर्वेशन्स घेतलं.
हं. हं.
म्हणजे लागवडीच्या वेळेस, लागवडीच्या नंतर एक महिन्यानी, दोन महिन्यांनी, तीन महिन्यांनी आणि हार्वेस्टिंगपासून नंतर स्टोरेज, परत स्टोरेज तिथून पुढे सहा महिने चालतं.
हं. हं.
त्या सगळ्या स्टेजेस त्यांनी बारकाईने मॉनिटर केल्या आणि त्यांच्या लक्ष त्यांच्या ते लक्षात आलं का अरे याच्यामध्ये काहीतरी आपल्याला फायदा मिळू शकतो.
हं. हं. बरोबर. हं.
सो त्या अनुषंगाने त्यांनी मशीन आमच्याकडे खरेदी केलं आणि फक्त त्यांनी नाही केलं, त्यांच्या ग्रुपमधील, त्यांच्या नेटवर्कमधील जे त्यांचे मित्र, काही नातेवाईक असतील, त्यांनाही मशीन घेण्यासाठी प्रोत्साहित केलं.
हं. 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 हं.
म्हणजे दोन हजार I think तेवीस साली त्यांनी मशीन घेतलं.
हं.
तर म्हणजे पहिली वेळ होती आमच्या आमच्यासाठी का कंटेनर लोड केला होता आम्ही त्यांच्यासाठी.
अच्छा, वाह!
ओके, सो अशी काही उदाहरणं आहेत.
<chuckles>
आता त्यांनी काय फायदा झाला त्याच्या त्यांच्या भागामध्ये, ज्यावेळेस हे मशीनचा वापर करायला लागले तर त्यांचं जे पर एकर यील्ड होतं, म्हणजे ते पंधरा टन वगैरे पर एकर कांद्याचं ॲव्हरेज काढत होते, त्यांचं ॲव्हरेज वीस टनापर्यंत गेलं.
हं. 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 हं.
नंतरच्या काळामध्ये अजून त्याच्यात रिफाईनमेंट करत करत ते आज पंचवीस टनापर्यंत पोहोचले.
हं.
आणि कदाचित सांगायलाही आश्चर्य वाटेल आणि ऐकणाऱ्यालाही ते कदाचित आश्चर्याचं असेल का त्यांनी ह्यावर्षी एकरी तीस टनाचं ॲव्हरेज पण काढले त्यांच्या एक पर्टिक्युलर क्षेत्रामध्ये.
हं, वाह! हं, हं, हं.
सो कांद्याचा विचार करा, पोटेन्शियल किती मोठं आहे, पर एकर यील्डचं पोटेन्शियल खूप मोठं आहे.
बरोबर. हं. हं.
मग असं काही नाही आहे का मी असं म्हणतो का कांद्याचं क्षेत्रच फक्त वाढवून कांद्याचं उत्पादन नाही वाढवलं पाहिजे, कांद्याचं पर एकर यील्ड वाढवलं पाहिजे.
हं. हं.
मी तर असं म्हणाल का कांद्याचं क्षेत्र घटवलं पाहिजे पण पर एकर यील्ड वाढवावं, उर्वरित क्षेत्र इतर पिकांसाठी काहीतरी डायव्हर्ट केलं पाहिजे.
हं.
शेवटी कांदा हे रिस्की पीक आहे.
हं. हं, हं, हं.
जर अवकाळी पाऊस शेवटपर्यंत शेवटी जर झाला तर रिस्क आहे त्याच्यामध्ये, बट त्याच्यासारखं पैसा देणारं पीक तेच.
हं. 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 <chuckles>
कांद्याचं असं पीक आहे का कदाचित चांगले रेट्स मिळाले तर चांगला पैसा मिळतो शेतकऱ्यांना, नाही असं नाही.
हं. हं.
आणि याच्यामध्ये खूप मोठं इन्फ्रास्ट्रक्चरची गुंतवणूक पण आहे. जसं द्राक्ष शेतीमध्ये कांद्याचं म्हणजे बाग उभा करण्यासाठीच बेसिकली आपल्याला पाच ते दहा लाखाचा खर्च आहे, कॅपिटल इन्व्हेस्टमेंटच खूप मोठी आहे.
हं. बरोबर. हं. खूप आहे. हं.
सो कांद्याच्या शेता शेता शेतीमध्ये तसं काही नाही आहे.
हं.
आणि सो I think की गजानन जगतापसारखे काही अजून बरेच उदाहरणं आहेत माझ्याकडं ज्यांनी प्रोडक्टिव्हिटी वाढली वाढवली आहे, पर एकर यील्ड पण वाढलं.
हं. हं.
अजून दुसरं एक उदाहरण मी सांगू इच्छितो. तिथेलेच प्रमोद दादा पगार म्हणून शेतकरी कळवणमधले आहेत ते.
हं. हं.
सो त्यांनी पण प्रोडक्टिव्हिटी वाढवली, बट त्यांचा मेन फोकस परत काय होता का क्वालिटीवरती होता.
क्वालिटीवर. हं.
साधारण नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी ह्या दोन तीन महिन्यामध्ये ना कांद्याचं सीड्स तयार करणारे जे कंपनीज आहेत, आता बऱ्याच कंपन्या आपल्याकडं, तर त्यांना बिजोईसाठी कांदा खरेदी करतात.
हं. हं. अच्छा. हं.
आता बिजोईसाठी ज्यावेळेस ते कांदा खरेदी करतात ते ए वन क्वालिटीचा माल असतो, एकदम प्रीमियम क्वालिटी, आणि ती प्रीमियम क्वालिटी तयार होते आपल्या मशीनद्वारे आणि ती मॅक्झिमम होते.
हं, हं, हं. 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 हं.
म्हणजे प्रीमियम क्वालिटी म्हणजे मी असं म्हणेन का जे काय आपलं प्रोड्यूस आहे त्याला eighty ninety percent can go in the premium quality, आणि ते प्रीमियम क्वालिटी प्रीमियम रेट्स पण मिळत आहे.
हं. वाह! मिळतात. हं.
म्हणजे जिथं मार्केट आज कदाचित दोन हजार रुपये क्विंटल असेल त्याला नक्की चार हजार रुपये क्विंटल भाव मिळतो.
हं. वाह!
सो त्यांचा फोकस परत वेगळा होता का प्रीमियम क्वालिटी.
हं, हं, हं.
मग त्यांनी ॲक्च्युली मला असं विचारलं होतं का आपण काही सीड कंपनीबरोबर टायअप करू शकतो का, का त्यांना आपण प्रीमियम क्वालिटी तयार करून देण्याची कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच करूयात.
हं. हं.
सो असे काही नवीन ॲव्हेन्यूज याच्यातनं आता पुढे येत आहेत.
हं. हं.
परत आणखी काही शेतकरी काल आम्हाला मिळाले का त्यांनी सांगितलं का त्या मार्केटला त्या त्या मार्केटला जो काही टॉपेस्ट भाव आज जातोय तो प्लांटोमेटनी लागवड केलेला बा कांद्याचा जातोय.
हं. हं. हं, हं, हं.
सो क्वालिटी आणि यील्ड या दोन्ही गोष्टी एनहान्स करणारे बरेच उदाहरणं माझ्याकडं आहेत.
हं. खूपच उत्तम. आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही जी सांगितली की शेतकरी बांधव हे एकमेकांना सांगतात पण आहेत निस्वार्थपणे. सगळ्यांचाच फायदा ह्याच्यामध्ये होतोय म्हणजे.
Yes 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 yes. नाही, पूर्वीच्या काळामध्ये ना नेटवर्किंग थोडंसं नव्हतं इतकंसं.
हां, हां.
म्हणजे पूर्वी ना शेतकरी प्रॅक्टिसेस शेअर करत नसायचे.
हां, बरोबर.
आता प्रॅक्टिसेस रिफाईन करताय आणि ते शेअर पण करताय.
हं. शेअर करतायत. हं.
म्हणजे खूप मोठा बदल आज शेती क्षेत्रामध्ये बघायला मिळतोय.
बरोबर.
तर सर, आपण अ, तंत्रज्ञानाविषयी चर्चा करतो आहोत, तर ह्यात भरपूर यंत्रांचा वापर होत असणार आहे. तर कांदा लागवडीत कोणते यंत्र आहेत जे फायदेशीर ठरतात?
आता मुख्यत्वे ज्यावेळेस आपण कांदा शेतीचा विचार करतो, कांदा हे दोन पद्धतीने केला जातो.
हं. हं.
म्हणजे सीझन वाईज तर खरीप रब्बी दोन वेगळ्या विषय, बट लागवडी वाईज ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस डायरेक्ट सीडिंग हा एक ऑप्शन आहे आणि ट्रान्सप्लांटिंग हा एक ऑप्शन आहे.
हं. हं. हं.
तर मेजरली एक मी जे ऑब्झर्व केलं का खरीफमध्ये डायरेक्ट सीडिंगकडे कल असतो शेतकऱ्यांचा आणि रब्बीचा ज्यावेळेस तो प्लांटेशनचा करतो त्यावेळेस तो ट्रान्सप्लांटिंगवर जास्त फोकस करतो.
हं.
डायरेक्ट सीडिंगमध्ये बरेचसे यंत्र आपल्याला बघायला मिळतात, जसे की रेग्युलर मेकॅनिकल सीडर मशीन्स आहे, मग ते ट्रॅक्टर ऑपरेटेड आहे.
हं. हं.
आमच्याकडे काही बुलक ड्रिवन किंवा ह्युमन ड्रिवन किंवा काही छोटे पॉवर विडर ड्रिवन असे काही इम्प्लिमेंट्स आहेत आणि त्याचे बरेच मॅन्युफॅक्चरर्स भारतामध्ये काम करतात ओनियन सीडिंगमध्ये.
हं, हं, हं. हं. बरोबर. हं. हं.
आता त्याच्यामध्ये परत त्याच्या त्यातले त्यात अजून ॲडव्हान्स जे मशीन आहे ते व्हॅक्यूम सीडर आता मार्केटमध्ये आलं आहे.
हं. ओके.
बरेचसे मल्टीनॅशनल कंपनीज व्हॅक्यूम सीडर आपल्याकडे घेऊन आलेत.
हं.
सो तो एक आहे सीडरमध्ये. अँड then ट्रान्सप्लांटिंगमध्ये जर विचार केला तर जसं प्लांटोमेट एक मशीन आहे, जे आमचं एक पेटंटेड मशीन आहे.
हं. हं.
बट आमच्याही पूर्वी नाईंटीजच्या काळामध्ये आमच्या कोपरगाव तालुक्यामधील पंढरीनाथ मोरे म्हणून एक शेतकरी होते, त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यावेळेसच्या टेक्नॉलॉजीनुसार काही एक मशीन डेव्हलप केलं होतं आणि त्यांना त्याच्यासाठी एन आय एफचा पुरस्कार मिळाला, नॅशनल इनोव्हेशन फाउंडेशनकडून फाउंडेशनकडून राष्ट्रपती पुरस्कार मिळाला होता त्या काळामध्ये.
हं. अच्छा. अरे वाह! वाह!
सो तेही मशीन काही रिप्लिकेट झाले. मध्य प्रदेशमध्ये काही मॅन्युफॅक्चरर्स आहेत ते अशा पद्धतीची मशीन्स बनवतात.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर मग आणखी मशीनचं इंटरव्हेन्शन येणं गरजेचं आहे.
हं.
जसं एंड टू एंड मेकॅनायझेशन अजूनही कांदा शेतीमध्ये येणं गरजेचं आहे.
हं. हं, हं, हं.
जसं मग फर्दर काही ऑपरेशन्स आहे, जसं की डिविडिंग करणं म्हणजे खुरपणी, तण नियंत्रण, याच्यासाठी काय आहे ना, आज तसं पाहिलं गेलं तर मेकॅनिकल विडिंग हा ऑप्शन शेतकऱ्यांसमोर कांदा ते कांद्यामध्ये तरी नाही आहे.
हं. हं. हं.
म्हणजे जसं कोळपं चालवतो आपण किंवा पंजाबमध्ये, एम पीमध्ये बटाटामध्ये तण नियंत्रणासाठी काही ट्रॅक्टर ऑपरेटेड कोळपे आहेत त्यांच्याकडे, डोरा म्हणतात त्यांना तिथे.
हं. हां. अच्छा. हं. हं.
सो त्या पद्धतीचे यंत्र अजून तरी कांदा शेतीमध्ये दिसत नाही आपल्याला, बट ते हळूहळू इव्हॉल्व्ह होतील.
हं, हं, हं.
आता कसं आहे ना, प्लांटेशन स्ट्रेटर रोजमध्ये असणं त्याच्यासाठी गरजेचं आहे.
हं. हं.
स्ट्रेटर रोजमध्ये प्लांटेशन असेल तर त्या पद्धतीचे काही इम्प्लिमेंट्स कदाचित डेव्हलप होण्यासाठी आणखी पोटेन्शियल निर्माण आहे होतं आहे.
हं. हं.
आता रिसेंटली म्हणजे आता दोन हजार I think पंचवीस चालू आहे, जो दोन हजार चोवीस पंचवीसचा जो ओनियन सीझन होता याच्यामध्ये सगळ्यात मोठी सगळ्या शेतकऱ्यांना जी समस्या जाणवली ती हार्वेस्टिंगच्या वेळेस.
हं. हं.
नेमकं काय झालं, प्लांटेशन सगळ्यांचे बरोबर होते आणि हार्वेस्टिंग सगळ्यांची बरोबर आली आणि त्याच दरम्यान हवामान खराब झालं.
हं.
मग सगळ्यांची गडबड झाली की कांदा आपण काढला पाहिजे आणि लेबरचं शॉर्टेज प्रचंड आलं.
हं. हं. हं.
मग तिथं पण परत इंटरव्हेन्शन ते येणं गरजेचं आहे का कांदा हार्वेस्टिंगसाठी काही मशीन्स अजून येणं गरजेचं आहे.
हं.
आता आम्ही त्याच्यात काम करतो आहे.
हं.
कांदा हार्वेस्टिंगसाठी काही मशीन्स आम्ही डेव्हलप करण्याचं आमच्याकडे प्रोटोटाईप्स वगैरे करून ठेवलेत आम्ही, but that is in research stage thing. आणखी काही इम्प्लिमेंट्स जे वापरले जातात, जसं की इंटरकल्चरल जे ऑपरेशन्सबद्दल आपण बोललो, तिथं ए आयचा वापर करून किंवा आपण आपण मी म्हणू शकतो का सेन्सर्सचा वापर करून काही इम्प्लिमेंट्स डेव्हलप करतात.
अच्छा. हं, हं.
फॉरेन कंट्रीजमध्ये आपण सगळं बघतो, पण ते इथं नाही आहे आपल्याकडे.
हं.
सो अशा काही टेक्नॉलॉजी ग्राउंड लेवलला पण येणं गरजेचं आहे. बट मी एक कायम सांगतो का, आपल्या मातीत काम करणारी यंत्र आपल्याच मातीत तयार होतील, कारण की ते तितके रिफाईन होतील.
हं. हं. बरोबर. करेक्ट.
एखादी दुसऱ्या कंट्रीतली टेक्नॉलॉजी आपण इथं उचलून जर टाकली तर ती कदाचित चालत नाही.
हं, हं, हं.
सो ते एक आहे. I think आणखी काही इम्प्लिमेंट्सचा जर विचार करता तर स्प्रेइंगसाठी आता सध्या कसं आहे ना, पाठीवरचा पंप शेतकरी घेऊन स्प्रेइंग करतात, तर त्याच्यासाठी काही इम्प्लिमेंट्स आता आले आहेत मार्केटमध्ये.
हं. हां, हां.
जसं एक निओ फार्मटेक म्हणून कंपनी आहे का, त्यांनी एक व्हील ड्रिवन मशीन आहे आहे त्यांच्याकडे, जे स्प्रेइंगचं काम करतं आणि मग पाठीवरती पंप घेण्याची गरज पडत नाही.
हं. हं.
सो ते एक इम्प्लिमेंट आहे. किंवा ड्रोन्सचा वापर आता कांद्याच्या शेतीमध्ये पण होतो आहे.
हं. बरोबर.
सो आज आणखी काही असे काही आधुनिक मशीन्स मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, काही रिसर्च स्टेजमध्ये आहेत आणि काही फक्त आपण चित्रात बघतो.
हं. हं. बघतोय.
<laughs> तर असे काही इम्प्लिमेंट्स कदाचित भविष्यकाळात आणखी काही बघायला मिळतील आपल्या कांदा शेतीमध्ये.
<laughs>
आणि सगळ्यात शेवटचा विषय, हार्वेस्टिंग झाल्यानंतर सॉर्टिंग, ग्रेडिंग आणि स्टोरेज हा जो विषय, याच्यासाठी पण काही मशीन्स मार्केटमध्ये अवेलेबल आहे.
हं. हं.
जसं की एक ॲग्रोग्रेड म्हणून एक कंपनी आहे, त्यांनी ए I based कांद्याचं सॉर्टिंग करणारे काही मशीन्स डेव्हलप केलेत. सो ते एक मशीन आहे. किंवा काही मेकॅनिकल ग्रेडर्स पण अवेलेबल आहे, किंवा स्टोरेज आणि त्याचं नाही का हँडलिंग, ओव्हरऑल हँडलिंगसाठी काही मशीन्स मार्केटमध्ये आहेत. सो पोस्ट हार्वेस्टमध्ये ते मोडतात ॲक्च्युली. सो असे पण काही मशीन्स आहे आणि अपकमिंग डेजमध्ये अजून काही मशीन्स आपल्याला ह्या क्षेत्रामध्ये बघायला मिळतील. Not only for म्हणजे कांदा पीक नाही तर सगळ्या ओव्हरऑल आपण ज्यावेळेस क्रॉपिंग पॅटर्नचा विचार करतो, सगळ्या पिकांमध्ये आता यांत्रिकीकरण थोडंसं वाढत चाललं आहे.
राईट.
येस.
सर, आपण अ, ह्याविषयी तर चर्चा केली की मशीन्स, तंत्रज्ञान, यंत्रणा याचा वापर झाला पाहिजे, ते लोक करताही आहेत. पण मग जेव्हा आपण ट्रॅक्टर फॉर एक्झाम्पल ह्या विषयावर चर्चा करतोय, तर मग कुठला ट्रॅक्टर निवडला पाहिजे आणि मग कांद्या शेतीसाठी काय काय फायदे ट्रॅक्टरद्वारे होऊ शकतात, हा कसा विचार केला पाहिजे शेतकऱ्याने?
आत्तापर्यंत काय आहे ना, ट्रॅक्टर तसं पाहिलं तर खूप वर्सटाईल मशीन आहे.
हम्म. मशीन आहे.
It can be used for haulage, it can be used for ploughing, it can be used for any any activity. So आता जसं ट्रान्सप्लांटिंगसाठी आपल्याला जर ट्रॅक्टरचा वापर करायचा आहे, सो त्याच्यात काही स्पेशल रिक्वायरमेंट ट्रॅक्टरकडून आपल्याला असणं गरजेचं आहे.
हम्म. ओके. हम्म.
जसं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे ना, त्याला क्रिपर गिअर लागतो.
हम्म.
आता क्रिपर गिअर काय आहे, बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना क्रिपर गिअर काय आहे हे माहीत नाही. इवन मी असं बघितलं आहे का ट्रॅक्टर, काही ट्रॅक्टर डीलर्स आहेत किंवा ट्रॅक्टर इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या काही लोकांना पण क्रिपर गिअरबद्दल माहिती नव्हती आत्तापर्यंत.
हं. हं.
बट ज्यावेळेस आमचं ज्यावेळेस ॲप्लिकेशन मार्केटमध्ये आलं त्यावेळेस क्रिपर गिअर काय आहे आणि त्याची थोडीशी एक सजगता निर्माण व्हायला सुरुवात झालेली.
हं. हं.
आता क्रिपर गिअर म्हणजे काय?
हं.
नॉर्मल ट्रॅक्टरला हाय गिअर असतो, लो गिअर असतो. काही ट्रॅक्टरला high gear, low gear, medium पण असतो.
हं.
ओके, सो ओव्हरऑल काय आहे ना, क्रिपर गिअरची ज्यावेळेस डिफिनेशन आपण बघतो, ट्रॅक्टर मॅन्युफॅक्चर झाल्यानंतर त्याचा एक स्पीड चार्ट पण तयार होतो.
हं. ओके.
म्हणजे ट्रॅक्टरच्या रेटेड इंजिन आर पी एमवरती कोणत्या गिअरवरती किती स्पीड मिळतो आहे, in maybe in meter per hour or maybe in kilometer per hour.
हं. हं.
So normal tractor जो आहे ना तो साधारण पंधराशे मीटर पर आवर हा त्याचा लोएस्ट स्पीड आहे.
ओके.
ओके, आता ज्यावेळेस आपण ट्रान्सप्लांटिंगचा विचार करतो, आता transplanting not only for with Plantomate, ज्यावेळेस आपण डेन्स प्लांटेशन कुठंही करतो ना त्यावेळेस क्रिपर गिअरची रिक्वायरमेंट आहे.
हं. हं.
ग्लोबली ही सगळी गरज आहे.
हं.
आता point three K M P H म्हणजे तीनशे मीटर पर आवर हा आपला डिझाईन स्पीड आहे.
हं.
ज्यावेळेस आपलं मशीन ट्रान्सप्लांटिंगचं काम करतं त्यावेळेस तीनशे मीटर प्रति तास हा स्पीड आपल्याला अपेक्षित आहे.
हं. हं. बरोबर.
But that at low idle R P M, म्हणजे ट्रॅक्टरचे सातशे ते आठशे आर पी एम हे लो आयडल असतात जनरली.
हं. हं. हं.
तर मग स्पीड चार्टवर रेटेड आर पी एमवरती तो स्पीड किती असावा, तो सर्वसाधारणपणे सातशे ते नऊशे मीटर पर आवर जर स्पीड ट्रॅक्टरच्या स्पीड चार्टवर असेल तर तो लो आयडल आर पी एमवरती तीनशे मीटर मीटर प्रति तास चालतो.
हं. हं.
आता हे खूप किचकट वाट वाट वाटत असेल शेतकऱ्यांना, तर सोप्या भाषेत मी शेतकऱ्यांना हे सांगतो, एका मिनिटात ट्रॅक्टर दहा फूट ते पंधरा फूट असा चालला पाहिजे
हं.
आणि तो सगळ्यात कमी आर पी एमवर, ज्या आर पी एमवरती ट्रॅक्टर चालू राहतो, लो आयडल आर पी M म्हणजे ट्रॅक्टर चालू राहतो असा आर पी एम. मग तो काही ट्रॅक्टरचा सातशे असू शकतो, आठशे असू, ट्रॅक्टर चालू केल्या केल्या जो आर पी एम असतो तो सरळ सोप्या भाषेत त्याला क्रिपर गिअर म्हणतात.
हं.
आता क्रिपर गिअर जसा ट्रॅक्टरला लो हाय मिडियम गिअर असतो तसाच तो एक गिअर आहे. तो ट्रॅक्टरला तो गिअर एंगेज केल्यानंतरच तो ट्रॅक्टर तो त्या स्पीडमध्ये चालतो, अदरवाईज ट्रॅक्टर नॉर्मल चालतो. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना हा ज्यावेळेस आम्ही ज्यावेळेस ही सगळी माहिती शेतकऱ्यांना सांगतो, शेतकरी आम्हाला विचारतात का त्या ट्रॅक्टरचा उपयोग इतर कामाला होईल का, तर नक्कीच होईल.
हं.
ट्रान्सप्लांटिंगबरोबर इतर कामांना पण ह्या क्रिपर गिअरचा वापर होऊ शकतो.
हं.
आता परत हा एक प्रश्न आहे का क्रिपर गिअर आणखी कोणत्या ॲप्लिकेशनला वापरू शकतो?
हं.
जसं कांद्याची लागवड याच्यासाठी क्रिपर गिअर लागतो, तसं बनाना मल्चिंग म्हणजे जिथं केळीची लागवड केली जाते आणि ती पूर्ण शिल्लक राहिलेलं केळीचे जे खोडं असतात त्यांची बारीक कुट्टी करून शेतात प पसरवण्यासाठीचे काही इम्प्लिमेंट्स आहे, मल्चर मशीन्स, तर त्याच्या वापरासाठी क्रिपर गिअरचा वापर होतो.
हं. हं. ओके.
जिथं कमी एच पीमध्ये जास्त पॉवरची रिक्वायरमेंट आहे, for example super seeder machines आता पंजाबमध्ये, हरियाणामध्ये ते वापरतात, तर त्या इम्प्लिमेंटसाठी पण क्रिप स्पीडची गरज पडते.
हं. हं.
Then trencher machine हे एक ॲप्लिकेशन आहे, जसं पाईपलाईन खोदण्यासाठीचं एक मशीन आहे, ते वापरण्यासाठी परत क्रिपर गिअरची गरज ट्रॅक्टरला पडते.
हां. हं, हं.
आणखी आमच्या भागामध्ये साखर कारखाने आहेत आणि साखर कारखान्यामध्ये कंपोस्टिंग यार्ड असतो, त्यांचं जे काही वेस्ट तयार होतं त्याचं पूर्ण कंपोस्ट करून ते शेतकऱ्यांना विकतात आणि त्या कंपोस्टिंग यार्डमध्ये ते पूर्ण कंपोस्ट हलवण्यासाठी त्यांच्याकडे काही मशीन्स आहेत, ते मशीनचा वापर साठी पण क्रिपर गिअरची गरज पडते.
हं. हां. ओके. हं. हं.
सो ओव्हरऑल बघायला गेलं ना, क्रिपर गिअरची रिक्वायरमेंट याच्या आधी पण होती, बट ह्या ॲप्लिकेशनमुळे ती जास्त हायलाईट होती आता.
ओके. हं. हं.
सो ट्रॅक्टरकडनं काय एक्सपेक्टेड आहे तर तो क्रिपर गिअरचा ट्रॅक्टर असावा.
हं. बरोबर.
सोप्या भाषेत शेतकऱ्यांना समजावं अशा भाषेत सांगायचं झालं तर एका मिनिटात दहा ते पंधरा फूट ट्रॅक्टर चालला पाहिजे. नेक्स्ट रिक्वायरमेंट ट्रॅक्टरकडनं काय अपेक्षित आहे का, ज्यावेळेस आपण कोणतं हेवी इम्प्लिमेंट लिफ्ट करतोय तर त्याची ट्रॅक्टरची हायड्रोलिक कॅपॅसिटी खूप चांगली अपेक्षित आहे.
हं.
सो जनरली ट्रॅक्टरची आता हायड्रोलिक कॅपॅसिटी आपण मार्केटमध्ये बघतोय, चा ट्रॅक्टरची हायड्रोलिक कॅपॅसिटी चांगली मिळते आपल्याला, म्हणजे more than eight hundred K G आपल्याला ट्रॅक्टरची हायड्रोलिक कॅपॅसिटी एक्सपेक्टेड आहे, eighteen hundred K G sorry.
हं. okay. हं. हं.
So ते एक विषय आहे. आणि लो आयडल आर पी एममध्ये पण त्यांनी तो पॉवर दिला पाहिजे, तो टॉर्क दिला पाहिजे. सो पॉवरची रिक्वायरमेंट ऑफकोर्स तिथं पण आहे. आणि फ्रंट वेट म्हणजे ज्यावेळेस आपण मागं वेट म्हणजे हेवी इम्प्लिमेंट जोडतोय ना, ट्रॅक्टर पुढून लिफ्ट होऊ शकतो.
हं. बरोबर. हं.
सो ट्रॅक्टरला पुढं म्हणजे ट्रॅक्टरच्या पुढील बाजूला काही वेट टाकण्याची व्यवस्था असावी
हं. बरोबर. हं.
काउंटर वेट करण्यासाठी मागचं हेवी इम्प्लिमेंट.
हं.
सो ट्रॅक्टरकडनं ह्या सगळ्या रिक्वायरमेंट आहेत. Grip speed, second is hydraulic capacity, third is it should be a powerful tractor, and fourth की फ्रंट वेट ॲड करण्यासाठी तर त्याला काही सिस्टीम्स म्हणजे तिथं काही व्यवस्था असावी.
हं. हं. हं.
बस.
ओके. तर सर आपण अ, ज्या कुठल्या यंत्रांबद्दल चर्चा केली, ट्रॅक्टर्सबद्दलही केली किंवा टेक्नॉलॉजीबद्दलही केली, त्याच्यामध्ये खर्च भरपूर आहे. तर अ, त्या खर्चानंतर त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये आपल्याला पैसे किती मिळतात, रिटर्न्स किती मिळतात, तो एक मुद्दा मला सांगा आणि स्थानिक स्तरावरती ही टेक्नॉलॉजी आपल्याला कशी पोहोचवता येईल?
तर नक्कीच हा एक चांगला प्रश्न आहे. ज्यावेळेस कोणतीही इन्व्हेस्टमेंट कोणताही व्यक्ती करतो, त्यावेळेस तो विचार करतो का ह्या केलेली इन्व्हेस्टमेंट किती वर्थ आहे.
हं. हं.
सो टॉकिंग अबाउट प्लांटोमेट, ज्यावेळेस ट्रान्सप्लांटर मशीन एखादा शेतकरी परचेस करतो तर त्याचा आर ओ आय कसा आहे, म्हणजे रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट.
हं.
सो ह्या मशीनद्वारे ज्यावेळेस शेतकरी कांदा लागवड करतो, इंडिव्हिज्युअल फार्मर, तर त्यावेळेस त्याचं उत्पन्न निश्चितच मी असं म्हणाल का वीस ते पंचवीस टक्क्यांनी इन्हान्स होतं आहे.
हं. हं.
म्हणजे जिथं तो आज दहा टन पर एकर काढत होतो, पंधरा टन काढतो आहे. जो आधी पंधरा टन काढत होतो, आता वीस टन काढतो आहे.
हं.
सर्वसाधारणपणे ऑन अन ॲव्हरेज चार ते पाच टन एकरी जर उत्पन्न त्याचं वाढत असेल तर नक्कीच चाळीस ते पन्नास हजार रुपये पर एकर त्याचं यील्ड वाढते.
हं.
So that is an R O I.
Okay.
म्हणजे त्यांनी जर कदाचित दहा एकर लागवड केली मशीनद्वारे तर त्याचं ओव्हरऑल बघायला गेलं तर चार ते पाच लाख रुपये जास्तीचं उत्पन्न त्याला जे मिळतं आहे त्याच्यातनं त्याला आर ओ आय मिळतो आहे.
हं. हं. ओके.
दुसरं, त्याचा जो ऑपरेटिंग कॉस्ट आहे, म्हणजे लागवडीच्या वेळेस होणारा जो खर्च आहे तो पन्नास टक्क्यांनी कर्टेल होतो.
हं.
म्हणजे जिथं आज बारा ते पंधरा हजार रुपये पर एकर खर्च आहे कांदा लागवडीचा, आणि मशीनद्वारे तो जर करायला गेला तर याच्यामध्ये मजूर, ड्रायव्हर आणि डिझेल या तीन गोष्टींचा खर्च आहे.
हं. हं. हं.
तर तो तीन गोष्टीचा खर्च ओव्हरऑल ज्यावेळेस कॅल्क्युलेट करतो तर साधारण पाच ते सहा हजारमध्ये पर एकरची आपली लागवड होते. म्हणजे जिथं बारा ते पंधरा हजार लागणार असतील तर तिथं ते पाच ते सहा हजारमध्ये एक एकर त्याची लागवड होणार आहे.
ओके. हं. हं.
सेकंड क्वेश्चन तुमचा जो होता की what about ॲक्सेप्टेबिलिटी, म्हणजे टेक्नॉलॉजी ॲक्सेप्ट करण्याचा स्पीड आहे ना आपल्या भारतात खूप स्लो आहे.
हं. हं. स्लो आहे.
त्यातल्या त्यात फार्मर्स ज्यावेळेस आपण विचार करतो, आता मुळातच ह्या टेक्नॉलॉजी वापरायच्या म्हटला तर कोणतीही टेक्नॉलॉजी फुकट येत नाही.
हं. बरोबर. हं.
There is some cost involved.
हं.
तर याच्यामध्ये काय आहे, कॅपिटल इंटेन्सिव्ह गोष्टी आहेत आणि त्याच्यासाठी अवेलेबल असणारं कॅपिटल शेतकऱ्यांकडे नाही. म्हणजे आम्ही आम्ही आमचा कस्टमर ज्यावेळेस फार्मर ॲज अन अँगलनी बघतो त्यावेळेस त्याच्या पॉकेटमध्ये पैसेच नाही.
हं. हं.
सो कॅपिटल इंटेन्सिव्ह गोष्टी यूज करण्यासाठी मग काही जसं प्रमोशन्स आहेत, जसं गव्हर्मेंट सबसिडी देते.
हं.
सो अपकमिंग डेजमध्ये कदाचित आमच्या ट्रान्सप्लांटरला इथं सबसिडी पण मिळेल. म्हणजे गव्हर्मेंटची जी सबसिडी मिळते इम्प्लिमेंट्सवरती तर ती फक्त त्याच्यासाठीच आहे का कॅपिटल नेचर जे आहे त्या टेक्नॉलॉजीचं ते कुठंतरी हे व्हावं, त्याच्यासाठीच गव्हर्मेंट हे काम करतं सबसिडीचं.
हं. हं. हं.
दुसरं, availability of finances, that can be an option.
हं.
And the next thing is की याच्यामध्ये मार्जिनल फार्मर आणि म्हणजे मोठे शेतकरी आणि छोटे शेतकरी काय हा विषय असतो. मोठे शेतकरी अफोर्ड करू शकतात But what about marginal farmers?
हं. हं.
की आता मार्जिनल फार्मर्सला इथून पुढं टेक्नॉलॉजी जर वापर करायचा असेल तर कदाचित त्यांनी ग्रुपनी काम केलं पाहिजे आता इथून पुढच्या काळामध्ये.
हं. बरोबर.
ग्रुपनी म्हणजे जिथं चार ते पाच शेतकरी एकत्र येऊन मशीन परचेस करू शकतात आणि वापर त्याचा करू शकतात.
हं.
म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये सावड अशी एक पद्धत असायची, म्हणजे प्रत्येकाच्या घरी बैलजोडी असायची, तर एखाद्या व्यक्तीचं काम करायचं तर सगळे बैलजोडी एका शेतात काम करायची.
हं. हं. एका ह्याच्यात काम. तर सर, अ, तरुण जे आहे, तरुण वर्ग जो आहे, तर तुमचं ऑब्झर्वेशन खरं तर मला जाणून घ्यायचं आहे की तो पार्टिसिपेट करतोय का शेतीमध्ये, आणि करत नसेल तर मग अ, त्यांचं इन्व्हॉल्वमेंट आपण कशी वाढवून घेऊ शकतो?
हा एक खूप चांगला प्रश्न आहे and that is an I think की भविष्यकाळामध्ये हा खूप मोठा सोशल इश्यू होऊ शकतो का शेती करायला माणसंच नाही आहे.
हं. माणसं नाही.
मग त्याच्यामध्ये दोन मी असं क्लासिफाय करेल का शेतीत काम करणारे दोन घटक आहेत, शेतकरी स्वतः आणि शेतमजूर.
हं. हं.
आता ज्यावेळेस आपण शेतमजुरांचा विचार करतो, आज मी बघतोय का शेतात काम करणार कर करण्यासाठी आमच्या आजोबांच्या काळात माणसं मिळत होते, आमच्या वडिलांच्या काळात माणसं कमी झाले आणि आम्ही ज्यावेळेस शेती करायला लागलो आहे आता माणसंच नाही आहे.
हं. हं.
ओके, आता म्हणजे याच्यातनं काय दिसतंय आपल्याला का जनरेशन्स जशी जशी बदलते तशी तशी शेतमजुरांची पुढची जनरेशन तयार नाही आता शेतीत काम, आणि ते त्यांनी का करावं ते, कारण की आता एज्युकेशन पण मिळतं आहे, ते आता इतर काही अपॉर्च्युनिटीज एक्सप्लोअर करताय आणि ती एक चांगली पण गोष्ट आहे, ती केली पण पाहिजे.
हं. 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 हं.
सो शेतमजुरांचा तो एक विषय आहे का दिवसेंदिवस हे मिळणार नाही आहे आपल्याला.
हं.
सो तिथं मेकॅनायझेशनचं इंटरव्हेन्शन वाढणं गरजेचंच आहे.
हं.
आणि दुसरा जो सगळ्यात मोठा जो विषय आहे का स्वतः शेतकरी आणि शेतकऱ्याचं जे पुढचं जनरेशन आहे ते परत शेतीत यायला तयार नाही.
हं. हं.
कोणताच शेतकऱ्याला वाटत नाही का स्वतःच्या मुलांनी शेती करावी, मुला मुलांनी किंवा मुलींनी शेती करावी, असं कधीच वाटत नाही.
हं. हं.
कारण की आत्तापर्यंत जे काय हार्डशिप्स त्या शेती क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांनी बघितले म्हणजे त्याच्यात सगळेच आलं, म्हणजे सगळ्याच गोष्टींना तोंड देणं आहे, म्हणजे निसर्गालाही एका पद्धतीने त्याला कॅटर करणं आहे आणि मग काही पॉलिसीज असतील त्या पॉलिसीजला पण फेस करणं आहे.
हं. बरोबर. हं. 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 हं.
सो ओव्हरऑल जर विचार करता शेतकऱ्यांची जी पुढची पिढी ती शेतीत काम करण्यासाठी का येत नाही, कारण की शेत शेतामध्ये हार्डशिप्स दिसत आहे.
हं. दिसतायत, बरोबर.
आणि मी असं म्हणाल का टेक्नॉलॉजीच्या माध्यमातनं आपण हे हार्ड हार्ड ॲक्टिव्हिटी आपण स्मार्ट ॲक्टिव्हिटीमध्ये कन्वर्ट करू शकतो.
हं.
आणि अनलेस अँड अनटिल शेतीमध्ये ग्लॅमर येणार नाही तोपर्यंत तुम्ही यंग जनरेशनला याच्यामध्ये अट्रॅक्ट करू शकत नाही आणि ते ग्लॅमर आणायचं काम टेक्नॉलॉजीच करणार आहे.
हं. हं. Technology, correct. हं.
ओके,
आणि त्यावरतीच काम खरं तर सौरभ सर करता आहेत की टेक्नॉलॉजी तुम्ही आणता आहात आणि I am sure की जेव्हा यूथला कळेल की नेमकं ह्याच्यामधल्या हार्डशिप्स कशा कमी होत आहेत किंवा इझिली आपण ते हँडल करू शकतोय, तेव्हा I think ते अट्रॅक्ट होतील शेतीकडे. तर सर, तुम्ही मला ट्रॅक्टरविषयी खूप माहिती दिली, पण त्यात एक नाव आहे महिंद्रा ओझाचं, तर तो ट्रॅक्टर तुमच्या ओपिनियनमध्ये कसा आहे आणि त्याच्यानी काही फायदे झालेले आहेत का?
नक्कीच ज्यावेळेस आम्ही आमचं मशीन ज्यावेळेस मार्केटमध्ये फ्लोट झालं होतं, त्या दरम्यान म्हणजे दोन हजार साधारण वीसपासनं तर एक तेवीसपर्यंत त्या मार्केट सेगमेंटमध्ये फक्त फिफ्टी एच पी प्लस ट्रॅक्टरच क्रिपर गिअरमध्ये अवेलेबल होते.
हं. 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 Okay.
And we didn't ex expect की फिफ्टी एच पीच्या खाली कधी क्रिपर गिअर कुठं येईल.
हं.
बट that was an एक व्हेरी सरप्रायझिंग मुवमेंट की ज्यावेळेस आम्ही बघितलं का महिंद्रा ओजा लॉन्च झाला आहे आणि त्याला क्रिपर गिअर इनबिल्ट कंपल्सरी सगळ्या मॉडेलला दिला आहे.
हं. हं. हं.
So that was very surprising. आणि मग आमच्या एक लक्षात आलं का ज्यावेळेस आपण मार्जिनल फार्मरचा विचार करतो आहे, मार्जिनल फार्मरचा प्रॉब्लेम काय का कॅपिटल इन्व्हेस्टमेंट त्याच्याकडे नाही आहे.
हं. हं.
आणि ज्यावेळेस महिंद्रा ओजा आणि त्याच्यासाठीचं ट्रान्सप्लांटर, मग ज्यावेळेस ओजा आला त्यावेळेस आम्ही मग छोटं ट्रान्सप्लांटर बनवलं जे मार्जिनल फार्मरसाठी पण अफोर्डेबल राहू शकतं.
हं. ओके. अफोर्डेबल. हं, हं, हं.
म्हणजे ज्यावेळेस मोठा ट्रॅक्टर आणि मोठं मशीन याची इन्व्हेस्टमेंट बघता छोटा ट्रॅक्टर आणि छोटं मशीनची इन्व्हेस्टमेंट फार कमी आहे.
हं. हं.
मग तिथं येतो मार्जिनल फार्मर.
हं.
कांदा शेती करणारा सगळ्यात मोठा वर्ग जो आहे हा छोटा शेतकरी आहे आणि तिथं ते ॲड्रेस करण्यासाठी आणखी सोपं झालं.
हं, हं.
म्हणजे टेक्नॉलॉजी पेनेट्रेशन खूप आणखी सोपं होतं आहे का महिंद्रा ओजा छोट्या एच पी सेगमेंटमध्ये क्रिपर गिअर घेऊन आला आहे, हायड्रोलिक कॅपॅसिटी चांगली घेऊन आला आहे आणि तिथं छोटं मशीन चांगलं का पद्धतीने काम करते.
हं. हं.
मग अफोर्डेबिलिटी त्या शेतकऱ्याची त्या मशीनसाठी आणि ओजासाठी वाढली आता.
हं. सर, आपण अ, चर्चा करताना मध्ये हा विषय घेतला होता की तंत्रज्ञान खूप आहे, पण त्याचा अवेअरनेस असणं पण महत्त्वाचं आहे आणि त्याकरताच अ, अशी चर्चा होणं खूप महत्त्वाचं आहे. तर महिंद्रा ट्रॅक्टर्सनी जी पॉडकास्ट सुरू केलेली आहे त्याविषयी तुम्हाला काय वाटतंय?
नक्कीच that can be a move to means attract young people in agriculture, की अशा पद्धतीने पॉडकास्ट वगैरे हे जे सगळं चाललं आहे ना इतर श क्षेत्रामध्ये, तसंच ते शेती क्षेत्रामध्ये पण महिंद्रासारखं ब्रँड घेऊन आलं आहे.
हं, बरोबर. हं. बरोबर. हं.
सो यंग पीपल अट्रॅक्ट करण्यासाठी हा एक मी म्हणाल का हा एक मूव आहे.
हं.
So and then the second thing is awareness. काय होतं ज्यावेळेस आपली डीप थॉट आपण एखादं इन्फॉर्मेशन शेअरिंग करतो ना, तर त्यावेळेस त्याच्यातनं अवेअरनेस क्रिएट होते आणि that is also a good move की शेती क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांना अशा पद्धतीने इन्फॉर्मेशनचं जे पेनेट्रेशन आहे ते करण्याचं काम ह्या माध्यमातून होतं आहे.
हं. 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 बरोबर.
आणि निश्चितच भविष्यामध्ये आणखी काही चांगले स्पीकर्स ह्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही आणून आणखी महिंद्रा अजून अवेअरनेस क्रिएट करेल अशी निश्चितच मला अपेक्षा आहे आणि it will do do Yes,
हं. हं. नक्कीच, नक्कीच सर. तर thank you so much Saurabh sir, तुमचा वेळ दिला त्याबद्दल, मला आणि शेतकऱ्यांना इतकी छान माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
yes, thank you, thank you, thank you.